तर आजच्या दुर्घटनेनंतर संपूर्ण दामोदर पार्क परिसरात जितक्या इमारती आहेत त्यांचं ऑडिट वेळेत होणं गरजेचं आहे, नाहीतर एखादी आणखी मोठी दुर्घटना घडू शकते अशी भीती गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहतांनी व्यक्त केली आहे. वेदांत नेब आपल्यासोबत आहेत, आपले प्रतिनिधी थेट घटनास्थळावरनं. वेदांत, सध्याची ताजी माहिती काय आहे, घटनास्थळी काय परिस्थिती पाहायला मिळते?
ज्ञानदा, सध्या मी जिथे हे सगळं घटना घडली त्याच्या अगदी बाजूच्या इमारतीवर मी सध्या आहे. आपण बघू शकतो की कशा प्रकारे युद्ध पातळीवर जे आहे ते मदत कार्य सुरू आहे. आतापर्यंत जवळ पाहिलं तर आतापर्यंत 5 जणांचा जो मृत्यू अधिकृत सांगितलं गेलं, मात्र इथं आता स्थानिकांनी अजून पाहिलं की 3 ज्या आहेत बॉडीज अजून काढलेल्या आहेत, त्यामुळे मृत्यूंचा आकडा आता 8 झालेला आहे. आणि इथले जे स्थानिकांचं मत आहे तर हा आकडा अजून वाढण्याची शक्यता आहे. त्यासोबत अग्निशमन दलांनी सुद्धा, अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलंय की हा जो आकडा आहे तो वाढण्याची शक्यता आहे. आणि आता जवळपास 13 जणांना जे आहे ते सुखरूप बाहेर काढलेलं पाहतोय. जे मदत कार्य आपण सुरू आहे ते पाहतोय आपण. माझ्यासोबत इथले स्थानिक आहेत, आपण त्यांना विचारूयात की हे घटनास्थळी होते 10:30च्या सुमारास जेव्हा ही सगळी घटना झाली. मला सांगा की काय नेमकं झालं आणि कशा प्रकारे ही इमारत कोसळली?
साधारण 10, 10:30च्या दरम्यान बिल्डिंगचा आवाज आला आणि त्याप्रमाणे आम्ही इकडे संपूर्ण आमच्या बाजूची शांतिनिकेतन ते धावून गेलो होतो. बघितलं तर सगळीकडे धुवा धुवा आला आणि संपूर्ण जमीनदोस्त झालेली आणि ही बिल्डिंग जी हे नाल्याच्या बाजूला असल्याकारणाने कोसळली गेली. त्याने एक नाल्याच्या बाजूला, कारण का ही जी जागा ही खाडीची जागा होती आणि त्या खाडीच्या जागेवर ह्या लोकांनी बीएमसीने परमिशन दिलं नाही पाहिजे आहे, जेणेकरून जेवढ्या मुंबईत जेवढ्या बिल्डिंग्स आहेत खाडीच्या बाजूला जे काय बांधकाम होत असेल तर ताबडतोब नोटीस देऊन ताबडतोब त्यांना परमिशन न देऊन त्यांना बिल्डिंग बांधण्यात येऊ नये.
कोणाला जबाबदार ठरवतात हे जेवढा असा आज घटना झाली आहे, कोणाला जबाबदार ठरवतात?
त्यांना जबाबदार म्हणजे बीएमसीने.
बीएमसी नुसते नाही, मालक पण जबाबदार आहे याला. मालक पण या बिल्डिंगचे जे मालक असतील ते पण याला जबाबदार आहेत असे.
नाही, तुम्ही बीएमसी असलात हा.
नाही, बीएमसी नाही, मी बीएमसी नाही, मी प्रायव्हेट आहे.
त्यामुळे आपण बघतोय की इथले जे आता जे ढिगाऱ्याखालून बाहेर काढले जातात का, ज्या 13 जणांना काढलं गेलंय त्यांना राजावाडी हॉस्पिटलमध्ये जे आहे ते हलवण्यात आलेलं आहे. आणि आणखी जवळपास 25 ते 30 जे लोक आहेत ते ढिगाऱ्याखाली असल्याची शक्यता इथे वर्तवण्यात येते आणि मदत कार्य जे आहे ते युद्ध पातळीवर सुरू असल्याचं आपण बघतोय. ज्ञानदा,
वेदांत, त्याचबरोबर आतापर्यंत ढिगाऱ्यातनं ज्यांना ज्यांना बाहेर काढण्यात आलंय ते जखमी असू देत किंवा मृत असू देत, त्यांची काही माहिती मिळू शकली आहे का? त्यांची नावं काय आहेत, वय काय आहे?
आतापर्यंत जे 13 जखमी 13 जण जे बाहेर काढले होते त्याच्यातल्या 4 जण जे आहेत ते गंभीर जखमी असल्याचं इथे सांगण्यात येते आणि त्यांना जे आहे ते राजावाडी आणि इथे शांतिनिकेतन हॉस्पिटल आहे त्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. ज्ञानदा,
वेदांत, इथे बचाव कार्य कशा पद्धतीनं सुरू आहे, कोण कोण उपस्थित आहे?
आपण बघू शकतो की अग्निशमन दलाच्या जवळपास 14 गाड्या इथे उपस्थित आहेत. त्यासोबतच जेसीबी आपण बघू शकतोय, जवळपास 18 ते 20 जेसीबी आहेत. त्यासोबत अग्निशमन दलाचे जे अधिकारी आहेत ते सुद्धा युद्ध पातळीवर काम करतात. आणि आता बघू शकतोय की पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे कुठेतरी आता जे मदत कार्य आहे त्याला कुठेतरी अडथळा येण्याची शक्यता आहे. जोरदार जो आहे तो आपण पाऊस बघू शकतोय. ज्ञानदा,
वेदांत, त्याचबरोबर तुझ्यासोबत ज्या व्यक्ती उपस्थित आहेत ज्यांनी मगाशी घटना नेमकी कशी घडली या संदर्भातली सुद्धा माहिती दिली, त्यांच्या ओळखीचं कोणी या इमारतीमध्ये राहत होतं का?
एक.
काही तांत्रिक अडचणींमुळे आपला वेदांशी संपर्क होऊ शकत नाहीये.
पण ओळखीचे तर कोण नाही, कारण का ही आम्ही ते 79 पासून इथे राहतो शांतिनिकेतन.
आपण पुन्हा एकदा वेदांशी संपर्क साधून अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू, परंतु अजूनही ढिगाऱ्याखालनं लोकांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. 30 ते 35 जण अजूनही ढिगाऱ्याखाली असण्याची शक्यता वर्तवली जाते. दामोदर पार्कच्या परिसरामध्ये जितक्या इमारती आहेत त्या सर्व इमारतींचं ऑडिट लवकरात लवकर होणं गरजेचं असल्याचं मत या दुर्घटनेनंतर गृहनिर्माण मंत्र्यांनी व्यक्त केलं.